अगदी सरळ प्रश्न, महाराष्ट्रामध्ये शेतकरी नसलेल्या व्यक्तीला शेती विकत घेता येते का? नाही. पण बिगर शेतकरी व्यक्ती प्रत्यक्ष शेती व्यवसाय करणार असेल आणि त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेतलेली असेल तर तो माणूस शेती खरेदी करू शकतो. कुठल्याही अवघड कायदेशीर प्रोव्हिजन शिवाय हा मुद्दा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये शेती खरेदी करण्यासाठी काही अटी आणि नियम आहेत. बिगर शेतकरी माणूस डायरेक्ट शेती खरेदी करू शकत नाही आणि हा नियम काही ठराविक कारणांसाठी तयार केलेला होता. म्हणजे आपण आपल्या पूर्ण भारतभर कुठेही फिरू शकतो, जागा खरेदी करू शकतो, तिथं वास्तव्य करू शकतो, पण महाराष्ट्रामध्ये शेती का आपण खरेदी करू शकत नाही असं मलाही पूर्वी वाटायचं. याचा मुख्य हेतू म्हणजे शेतजमीन ही शेतकऱ्यांच्याकडेच राहावी आणि ती इतर उद्देशासाठी विकली जाऊ नये. विचार करा, जर शेती कुणालाही विकता आली असती तर मोठे उद्योगपती आणि बांधकाम व्यावसायिक मोठ्या प्रमाणावरती जमिनी विकत घेऊन त्यावरती उद्योगधंदे, इमारती आणि गृहनिर्माण प्रकल्प त्यांनी उभे केले असते. परिणामी शेतीयोग्य जमीन मोठ्या प्रमाणावरती नष्ट झाली असती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अन्नधान्य उत्पादन जे आहे ते घटलं असतं. म्हणूनच कायद्यामध्ये विशेष तरतुदी करून शेती ही शेतकऱ्यांच्याकडेच राहणं बंधनकारक केलं गेलं. आणि हा नियम महाराष्ट्रातच नाही तर गुजरात, कर्नाटक, तामिळनाडू, मध्य प्रदेश आणि इतर काही राज्यांमध्ये सुद्धा लागू आहे. महाराष्ट्र कुळ वहिवाट आणि शेतजमीन अधिनियम 1948 चा कलम 63, हैदराबाद कुळ वहिवाट आणि शेतजमीन अधिनियम 1950 चा कलम 47 आणि मुंबई कुळ वहिवाट आणि शेतजमीन विदर्भ प्रदेश अधिनियम 1958 चा 89 ही सगळी कलमं एकाच आशयाची आहेत. बिगर शेतकऱ्याला महाराष्ट्रामध्ये शेती खरेदी करता येत नाही याबाबत ही कलमं स्पष्ट सूचना देतात. बऱ्याच लोकांना असं वाटतं की समजा बक्षीस पत्रानं म्हणजे गिफ्ट डीड शेती तारण म्हणून घेतली असेल तर, किंवा एक्सचेंज केली किंवा मृत्यूपत्रानं जर शेती मिळाली असेल, अशा पद्धतीनं जर ती शेती हस्तांतरित झाली असेल तर सातबाऱ्यावरती आपलं नाव येतं आणि आपण शेतकरी होतो. हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. मुंबई कुळवहिवाट आणि शेतजमीन अधिनियम 1948 चा कलम 63(1) यात स्पष्ट असं लिहिलेलं आहे की या मार्गानं शेती मिळवता येत नाही.
विकता येत नाही आणि जर असं झालं तर हा जो व्यवहार आहे तो अवैध ठरतो. इतकंच नाही तर कलम 84 CC नुसार जर बिगर शेतकऱ्यानं परवानगी शिवाय शेती खरेदी केली तर ती सरकारकडून जप्त सुद्धा केली जाते आणि तिची योग्यरित्या विल्हेवाट सुद्धा लावली जाते. जर तुम्हाला शेती खरेदी करायची असेल आणि शेतकरी दाखला जर मिळवायचा असेल तर कोणत्या कोणत्या व्यक्तींना शेती खरेदी करता येते हे समजून घेणं सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. सगळ्यात पहिली आणि बेसिक अट म्हणजे शेतकरी असलेली व्यक्ती. तर शेतकरी असलेली व्यक्ती शेती खरेदी करू शकते. शेतकरी आणि बिगर शेतकरी याच्या ज्या व्याख्या आहेत त्या कुळ कायद्यामध्ये स्पष्ट केलेल्या आहेत. ज्यांच्याकडे जमीनच नाहीये किंवा ज्यांच्या कुटुंबात कधीही शेतजमीन नव्हती त्यांना बिगर शेतकरी म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरिस्ट असं म्हणलं जातं आणि ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांना आणि त्यांच्या वारसांना शेतकरी असं मानलं जातं. दुसरी व्यक्ती म्हणजे भूसंपादन झालेली व्यक्ती आणि त्यांचे वारस. ज्या व्यक्तीची सरकारी किंवा सार्वजनिक प्रयोजनासाठी ज्या व्यक्तीची जमीन संपादित केली गेलेली आहे पण तो आधी शेतकरी होता, भलेही आजच्या घडीला तो लँडलेस असला तरीही तो आणि त्याचे जे वारस आहेत ते कायदेशीररित्या शेतकरी म्हणून गणले जातात. तिसरी व्यक्ती म्हणजे शेतमजूर. शेतमजुरी करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा शेती खरेदी करता येते कारण तो प्रत्यक्ष शेती व्यवसायामध्ये गुंतलेला असतो. चौथी व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तीच्या आई वडिलांच्या किंवा आजी आजोबांच्या नावावरती सातबाऱ्यावर शेती होती, म्हणजे जर तुमच्या पूर्वजांच्या नावावर सातबाऱ्यावर शेतीची जर नोंद असेल आणि तुम्ही त्याचे कायदेशीररित्या वारस असाल तर तुम्ही सुद्धा शेतकरी म्हणून गणले जाऊ शकता आणि शेती खरेदी करू शकता. पुढची व्यक्ती म्हणजे कृषी पदवीधारक. महाराष्ट्रामधल्या कृषी पदवीधारकांना शेतजमीन खरेदी करण्यासंबंधी विशेष सवलती देण्यासाठी शासनानं वेळोवेळी परिपत्रक जारी केलेली आहेत. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेमध्ये म्हणजे महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडमध्ये कृषी पदवीधारकांना थेट शेतजमीन खरेदी करण्याची काही स्पष्ट तरतूद नाहीये. मात्र कृषी पदवीधारक जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करून शेती खरेदी करण्यासाठी परवानगी मिळवू शकतात. जिल्हाधिकारी त्या व्यक्तीचा कृषी क्षेत्राचा शैक्षणिक अभ्यासक्रम आणि शेती खरेदी करण्याच्या व्यवसायाचा उद्देश तपासून त्यांना परवानगी देतात. पुढची व्यक्ती म्हणजे बिगर शेतकरी म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरिस्ट विशेष परवानगीसह. जरी थेट बिगर शेतकऱ्याला शेती खरेदी करता येत नसली तरी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांची विशेष परवानगी घेऊन तो व्यक्ती शेती खरेदी करू शकतो. त्यासाठी त्याला शेती व्यवसाय करण्यासंबंधीचा त्याचा उद्देश जो आहे तो सिद्ध करावा लागतो.
परराज्यातील शेतकरी जर असतील तर एखादी व्यक्ती जर इतर राज्यामध्ये शेतकरी असेल तर त्या राज्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून 7/12 उतार्याची सत्यता पडताळून तो व्यक्ती महाराष्ट्रामध्ये शेती खरेदी करू शकतो. अजून एक पर्याय उपलब्ध असतो. ज्या राज्यामध्ये शेती खरेदीसाठी शेतकरी असल्याचं बंधन नाही अशा राज्यामध्ये शेतजमीन खरेदी करून या राज्यामध्ये शेतकरी असल्याचा दाखला मिळवता येतो आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये शेती खरेदी करता येऊ शकते. हा पर्याय हा कायदेशीर असून अनेकांनी तो वापरलेला आहे. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये बिगर शेतकऱ्याला सुद्धा शेती खरेदी करता येऊ शकते, पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि कायदेशीर प्रक्रिया ज्या आहेत त्या पूर्ण कराव्या लागतात. त्याचप्रमाणे सहकारी संस्था, ट्रस्ट, मान्यता प्राप्त संस्था, विद्यापीठ आणि कृषी संशोधन संस्था यांना कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून शेती खरेदी करण्याची परवानगी असते. मात्र त्यांनी घेतलेल्या जमिनीच्या पुढच्या खरेदी विक्रीसाठी सुद्धा अशाच प्रकारच्या परवानग्या घ्याव्या लागतात. अजून एक म्हणजे परकीय चलन व्यवस्थापन कायदा 1999 म्हणजे foreign exchange management act FEMA नुसार कोणत्याही परदेशी नागरिकाला भारतामध्ये शेती खरेदी करता येत नाही. NRI जे असतात म्हणजे अनिवासी भारतीयांना फक्त वारसा हक्कानं शेती मिळू शकते, परंतु NRI व्यक्ती जी आहे ती व्यक्ती नवीन शेती खरेदी करू शकत नाही. आता महत्वाची बाब म्हणजे काय, तर परवानग्या घेऊन घेतलेल्या शेतीच्या भविष्यातील खरेदी विक्रीसाठी सुद्धा कायदेशीर प्रक्रिया ज्या आहेत त्या पूर्ण कराव्याच लागतात. NRI व्यक्तीला वारसा हक्कानं शेती मिळाल्यास ती तिचा उपभोग घेऊ शकते, पण नवीन शेती खरेदी करू शकत नाही. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट, जर एखाद्या शेतकरी महिलेनं शेतकरी नसलेल्या मुलासोबत लग्न केलं तर तिचा पती शेतकरी होतो का, असं बरेच जण मला विचारतात, पण त्याचं उत्तर नाही असं आहे. पण त्यांना झालेली जी मुलं आहेत ती शेतकरी म्हणून गृहीत धरली जातात. जर या व्हिडिओचा सारांश आपण बघायचा झाला तर बिगर शेतकरी माणसाला जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी कोणत्या बाबीमध्ये मिळण्याची शक्यता जास्त असते, तर त्या अर्जदाराचा शेती व्यवसायाचा अनुभव असेल किंवा तो कृषी क्षेत्रामध्ये काम करत असेल तर, किंवा अर्जदार कृषी पदवीधर असेल तर, किंवा अर्जदार कृषी संशोधन किंवा फार्मिंगसाठी जमीन घेऊ इच्छित असेल तर, किंवा अर्जदारानं स्वखर्चानं शेती करण्याचा ठाम निर्धार दाखवला असेल तर त्याला त्या बिगर शेतकऱ्याला Sheti kharedi करण्याची परवानगी मिळू शकते. बरं, हा अर्ज आता करायचा कुठं हा महत्वाचा मुद्दा. तर हा अर्ज संबंधित तालुका तहसीलदार कार्यालयामार्फत जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पाठवला जातो. सगळ्यात आधी तुम्ही त्या जमिनीच्या तालुक्यातल्या तहसीलदार कार्यालयात जाऊन अर्ज सादर करू शकता. तहसीलदार साहेब हे त्या अर्जाची प्राथमिक छाननी करून तो जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सुपूर्त करतात, कारण या अर्जाची अंतिम प्रक्रिया आणि मंजुरी ही जिल्हाधिकारी साहेबच देतात. आणि काही प्रकरणं अशी असतात की ज्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब हे अर्जदाराला प्रत्यक्षपणे मुलाखतीसाठी सुद्धा बोलवू शकतात. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. याबद्दल तुम्हाला आणखीन काही नवीन माहिती असेल तर ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.